मिहान हिंगणा एमआयडीसी बालभारतीच्या अवैध मुद्रणावर धाड. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती यांच्या अधिकृत शालेय पाठ्यपुस्तकांचे अवैध मुद्रण सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार नागपूर जिल्ह्यातील हिंगणा एमआयडीसी परिसरात उघडकीस आलाय. अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री राजेंद्र कोंढरे तसेच अखिल भारतीय युवक मराठा महासंघ नागपूरचे अध्यक्ष श्री अमिल अमित सवडे व उपाध्यक्ष श्री विशाल भोसले यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे प्रशासन व पोलीस यंत्रणांनी संयुक्त कारवाई करत एका खासगी छपाई केंद्रावर धाड टाकली असून मोठ्या प्रमाणात छापील पुस्तके, कच्चा माल, प्रिंटिंग मशिनरी आणि डिजिटल डेटा जप्त करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार सदर छापखान्यात इयत्ता पहिली ते सहा दहावी पर्यंतच्या बालभारतीच्या अधिकृत पाठ्यपुस्तकांचे बेकायदेशीरपणे मुद्रण करून ती पुस्तके बाजारात विक्रीसाठी वितरित केली जात होती. ही पुस्तके हुबेहूब मूळ बालभारती पुस्तकांसारखीच दिसत असल्याने पालक, विद्यार्थी तसेच शाळांची फसवणूक होत असल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. या प्रकारामुळे शासनाच्या अधिकृत प्रकाशन संस्थेचे आर्थिक नुकसान तर होतच आहे, शिवाय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या दर्जावरही गंभीर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. धाडीदरम्यान छापखान्यातील हजारो छापील पुस्तके, मोठ्या प्रमाणात कागदाचे गठ्ठे, शाई, प्लेट्स, ऑफसेट प्रिंटिंग मशीन्स तसेच संगणक व हार्ड डिस्क जप्त करण्यात आल्या आहेत. जप्त करण्यात आलेल्या डिजिटल साधनांमुळे मूळ पाठ्यपुस्तकांच्या पीडीएफ फाईल्स, डिझाईन लेआउट्स आणि वितरणासंदर्भातील नोंदी मिळाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या आधारे अवैध मुद्रण आणि विवरणाचे संपूर्ण जाळे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. बालभारती ही महाराष्ट्र शासनाची अधिकृत संस्था असून राज्यातील कोट्यवधी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी प्रमाणित पाठ्यपुस्तके प्रकाशित करते. या पुस्तकांचे बेकायदेशीर मुद्रण करणे हा केवळ आर्थिक गुन्हा नसून तो कॉपीराईट कायदा, भारतीय दंड संहिता तसेच शिक्षणाशी संबंधित नियमाचे सरळ उल्लंघन असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. अवैधरित्या छापलेल्या पुस्तकांमध्ये अनेकदा मुद्रण दोष, चुकीची माहिती, अपूर्ण धडे किंवा निकृष्ट दर्जाचा कागद वापरला जातो, ज्याचा थेट फटका विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेला बसतो. प्रशासनाने या प्रकरणी संबंधित छापखान्याचे मालक, व्यवस्थापक आणि वितरण साखळीत सहभागी असलेल्या व्यक्तींविरोधात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. तपासादरम्यान या अवैध व्यवसायामागे आणखी कोण कोण सहभागी आहेत, या पुस्तकांचा पुरवठा कोणत्या भागात केला जात होता आणि किती काळापासून हा प्रकार सुरू होता याचा सखोल शोध घेतला जातोय. यासोबतच इतर एमआयडीसी परिसरांमध्येही अशाच प्रकारचे अवैध छपाई केंद्र कार्यरत आहेत का याची तपासणी करण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान पालक, शाळा व्यवस्थापन आणि पुस्तक विक्रेत्यांनी केवळ अधिकृत वितरकांकडूनच बालभारतीची पुस्तके खरेदी करावीत असं आवाहन प्रशासनाने केलंय. संशयास्पद पुस्तके आढळल्यास त्वरित संबंधित अधिकाऱ्यांना कळवण्याचे निर्देशही देण्यात आले. हिंगणा एमआयडीसीतील या धाडीमुळे शालेय पुस्तकांच्या या या पायरेसी विरोधातील लढ्याला नवे बळ मिळाले असून भविष्यात अशा अवैध प्रकारांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा प्रशासनाने दिलाय. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात होणाऱ्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं या कारवाईतून स्पष्ट झालंय. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी विशाल बांद्रे, हिंगणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.